kopargaon शहरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत तलाठी धनंजय गुलाबराव पऱ्हाड धारणगाव आणि खाजगी इसम बबलू सुरेश चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मात्र मुख्य आरोपी तलाठी धनंजय पराड हा कारवाई दरम्यान फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. ही कारवाई kopargaon बस स्थानकासमोर रात्री 7 वाजता सापळा रचून करण्यात आली. महसूल विभागातील ही अँटी करप्शनची चौथी मोठी कारवाई असून त्यामुळे महसूल प्रशासनात खळबळ उडाली आहे. फिर्यादीच्या वाळू वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी तलाठी पराड यांनी 20,000 रुपयांची लाच मागितली होती. त्यापैकी 10,000 रुपये स्वतःसाठी आणि 10,000 रुपये kopargaon येथील मंडळ अधिकारी पोकळे यांच्यासाठी होते. फिर्यादीने तात्काळ अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. त्यानंतर ACB पथकाने सापळा रचून कारवाई केली. या प्रकरणी kopargaon शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र मुख्य आरोपी तलाठी धनंजय पराड कारवाई दरम्यान फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. या कारवाईमुळे महसूल विभागातील गैरव्यवहार चव्हाट्यावर आला असून मंडळ अधिकारी पोकळे यांच्या भूमिकेचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. ACB आणि पोलीस प्रशासन फरार तलाठ्याचा शोध घेत असून पुढील काही तासात तो अटकेत येण्याची शक्यता आहे. महसूल विभागातील भ्रष्टाचार उघड होत असून लवकरच आणखी कारवाया होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.